Audio Jungle.
रद्द करा, हिट अँड रन रद्द करा. अरे, चालक विरोधी सरकारचं करायचं काय? अरे, चालक विरोधी सरकारचं करायचं काय?
गोल करो, गोल करो.
काळा कायदा रद्द करा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. अरे, चालकों के सम्मान में, चालकों के सम्मान में, अरे, चालक विरोधी सरकार.
विरोधी कायदा आणलेला आहे आणि जे मीटिंग झालेली आहे त्यामध्ये गृह सचिव साहेबांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्णपणे खोटे आहे. आणि जे अ, केंद्र सरकारचे धोरण आहे की पहिले आंदोलन काल आंदोलन चालकांना दाबवायचं आणि त्यांना शांत करायचं, मग नंतर डायरेक्टली कायदा लागू करायचा, या असे धोरणामुळे ब- आज पण जे पण केंद्र सरकारने दहा वर्षात असे कायदे अ, आंदोलकांना दबडून केलेले ते सर्व कायद्यांची आम्ही अ, हे दखल घेऊन आज अ, केंद्र सरकारचं हेच निर्धार आहे की फ- फक्त तात्पुरता लोकांना दाबवायचं आणि नंतर कायदा लागू करायचा. अ, आपले जे केंद्र गृहमंत्री सचिव यांनी पण ह्या प्रकारे सांगितले की ता- आज कायदा लागू नाही म्हणजे पुढच्या काळात तुम्ही कायदा लागू करणार का, हे प्रश्न आ- चिन्ह जे आहे ते चालकांना भ्रमित केलेलं आहे. तुम्ही स्पष्ट आश्वासन द्या, स्पष्ट लेखीमध्ये द्या किंवा आमचे गृहमंत्री अमित शाह साहेबांनी मीडियामध्ये येऊन चालकांचं जे मनात शंका आहे ते शंका दूर करावे, हेच विनंती महासंघाने घेतलेली आहे.
आज काय केलं आपण?
आज आपण चालकांचे चालकाविरोधात जो कायदा आहे त्या कायद्याविरोधात आम्ही इथं सर्वजण जमा होऊन निदर्शने करत करत चालकांना जागृत करण्याचे काम करण्यासाठी आम्ही एक इथं सर्व चालक एकत्र आलेले आहेत.